अभी देखना, अभी देखना. हाँ,
थोडासा पसरा
मेरे को कनेक्टेड है रे.
जल्दी फटाफट पसरून
बारह बाद में भी ऐसी हुआ था, नो कैमरे हुआ था, बाद में फिर हो गया वो.
आउटपुट दिलंय तुम्ही?
हो.
जरा ऑर्गनाइज करना
एक मिनट, हाँ, रिस्टार्ट करू क्या?
या कार्यकर्त्यांकडनं मूक आंदोलन जे आहे ते या ठिकाणी करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील सह मीनाक्षी म्हात्रे, लोकशाही न्यूज, मुंबई. राष्ट्रवादीच्या कार्यालय बाहेर करण्यात येत आहे. एकूणच सूडबुद्धींना ईडीने.
हाँ, मग कर ना, कर ना.
हॅलो, सुस्मिता बोलते. आउटपुट बोलतो. रोहित पवार यांच्यासाठीचं राष्ट्रवादीचं आंदोलन आहे. लाईव्हचा आउटपुट नाही मिळत आहे?
नाही मिळत.
का?
तुम्ही रिबूट कर दो.
MCRशी एकदा बोलते.
हाँ, त्यांच्याशी बोलतो मी. दिख रहा है अभी?
गोस्वामी महाराजांच्या संहितेमध्ये उल्लेख झालेला आहे ते असंच आहे करून, आणि वाल्मिकींच्या रामायणामध्ये उल्लेख आहे ते असंच आहे, संदर्भ द्यायचा. आणि जर त्याच्यामध्ये असं जरी असलं आणि रामाने जरी मांस खाल्लं असलं तरी त्याच्या आम्हाला त्याबद्दलची भक्ती आणि श्रद्धा कमी होत नाहीये, बरोबर आहे. हे बोलायचं, हे आधी पूजन होतं आणि आधी रामाला पूजलं जातं, हे बोलायचं. पण जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्याचं आम्ही समर्थन करतो. आमचे मित्र आहेत, त्यांनी वक्तव्याचं आम्ही समर्थन करतो. वाईटाचं करणार नाही, पण त्यांनी वक्तव्य आता आम्हाला राम आमचा वाटायला लागला, बहुजनांचा वाटायला लागला. बरोबर.
एक मिनट, एक मिनट, हो गया? हाँ, चल चल, हो गया. एक सिंगल ले लूँ बाइक.
म्हणजे त्यांच्या पण अडचणीचे असतात. पोलिसांकडे आता आम्ही किती वेळा बोर्ड दाखवायचं, कारण ते पण अडचणीमध्ये आहेत. पण मग त्या ठिकाणी आता आम्ही हे जे निदर्शन आहे, आम्ही आमच्या पक्ष कार्यालयाच्या बाहेर जे आहे ते त्या पद्धतीने तेच म्हणजे तोंडाला काय पडणार आहोत ते आम्ही करू. पण एवढं मात्र आहे की ज्या ज्या वेळेला आमच्या पक्षाचे नेते असतील किंवा मग त्या ठिकाणी या Maharashtra मध्ये, देशामध्ये अशा प्रकारे त्या ठिकाणी जर व्यवस्थेला चॅलेंज होत असेल तर मात्र त्या ठिकाणी आम्ही त्या चॅलेंजमध्ये सहभागी होणार, आम्ही आवाज उठवणार. मग त्या ठिकाणी रोहितदादा पवार असतील, त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड असतील किंवा त्या ठिकाणी सुप्रियाताई सुळे असतील किंवा मग जयंत पाटील साहेब असतील, आम्ही या सगळ्या नेत्यांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी कुठली जर सूडबुद्धीने कारवाई झाली तर आम्ही कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी उभे राहणार, उठणार, आवाज उचलणार.
समोर गांधी पुतळे के बगल में ये आंदोलन लिया, मुख्य आंदोलन, वहाँ क्या बताएंगे इस माध्यम से रोहित पवार के ऊपर जिस तरह से ईडी की कार्रवाई आप देख सकते हैं, कैसा आंदोलन रहा वहाँ?
हम जो है आज यहाँ पर महात्मा गांधी जी के पुतले के सामने जो है उनको अभिवादन करने के यहाँ पे आए थे और यहाँ से अभिवादन करके जो है कि जिस तरीके की जो कार्रवाई इस सिस्टम में, जिस तरीके के दिल्ली के सरकार ने जो रोहित हमारे युवा नेता है, हमारे एमएलए है रोहित दादा पवार, इनके वो बारामती एग्रो इस कंपनी पे की हुई है. बारामती एग्रो ये जो कंपनी है ये रोहित पवार जो है उनके एमएलए बनने से पहले से थी. ऐसा नहीं कि एमएलए बने उसके बाद में कंपनी बनी करके, लेकिन जिस तरीके से कार्रवाई का जो सत्र है जिस तरीके से शुरू है, मतलब जो भी इस व्यवस्था के खिलाफ आवाज उठाएगा, व्यवस्था के खिलाफ बोलने की कोशिश करेगा, उसके ऊपर जो है वो ईडी हो, सीबीआई हो, इनकम टैक्स हो, इनके माध्यम से कार्रवाई की जाएगी. Maharashtra के युवाओं को बेरोजगारी के लिए, युवाओं को रोजगार के लिए, उस तरीके से शिक्षण व्यवस्था के लिए, जिस तरीके से एमएलए रोहित पवार, आमदार रोहित पवार, इन्होंने जिस तरीके से 840 किलोमीटर की पदयात्रा निकाली थी पुणे से नागपुर तक की, और उस यात्रा के उस संघर्ष के बाद में जो वातावरण एक तरीके से Maharashtra में खड़ा हुआ था युवाओं के हक में, युवाओं के हकदार न्याय में, तो उसके देखते सरकार जो है सरकार डर गई थी और सरकार ने शिरडी के अधिवेशन के बाद में, हमारे पार्टी के अधिवेशन के बाद में तुरंत जो है एमएलए रोहित पवार जी के कंपनी के ऊपर ईडी से, मतलब दिल्ली से जो है अपने पथकों को भेजा और कार्रवाई की मांग की. हम ये कहते हैं कि हम न्याय व्यवस्था के खिलाफ जो है कभी आवाज नहीं उठाएंगे, न्याय व्यवस्था को हम रिस्पेक्ट करते हैं, लेकिन जिस तरीके की व्यवस्था इस देश में और इस राज्य में सरकार के माध्यम से चल रही है जो गलत है, उसके खिलाफ हमारे Maharashtra का हर युवा, हर व्यक्ति, हर कार्यकर्ता जो है आवाज उठाएगा.
आज मनसे पक्षाच्या वतीने आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत.
असं आहे की आज ज्या पद्धतीने बारामती ॲग्रो या कंपनीवरती ईडीची छापेमारी झाली, बारामती ॲग्रो या कंपनीत ईडीची छापेमारी झालेली नाहीये, तुम्ही लक्षात घ्या. ही छापेमारी झालेली आहे शरद पवार साहेबांवरती. कारण बारामती जर ओळखले तर कोणाच्या नावाने ओळखले जाते? शरद पवार साहेबांच्या. कुठेतरी प्रयत्न असा आहे की शरद पवार साहेबांना जायबंदी करायचं, म्हणजे त्यांच्या विचाराने जायबंदी एकदा केलं की या Maharashtra ला सहजपणे जायबंदी करता येतं. Maharashtra तले प्रकल्प गुजरातला होता येतील, Maharashtra तले रोजगार गुजरातला होता येतील, Maharashtra तल्या इतर गोष्टीवरती त्या ठिकाणी नियंत्रण घेता येईल, कंट्रोल घेता येईल आणि सेंट्रलला स्टेटवरती नियंत्रण आणता येईल. पण हा जो त्यांचा जो डाव आहे हा हाणून पडण्याचं काम एकच व्यक्तिमत्व करतं, ते शरद पवार साहेब आहेत. आणि शरद पवार साहेब ही गोष्टी करतायत याचाच कुठेतरी सूड काढायचा म्हणून अशा प्रकारे जयंत पाटील साहेब असतील, अनिल देशमुख साहेब असतील, त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा मग रोहितदादा पवार असतील, यांच्या अशा प्रकारच्या कंपन्यावरती, त्यांच्या आर्थिक त्यांच्या व्यवस्थेवरती अशा प्रकारच्या कारवाई करायच्या. म्हणजे या कारवाईच्या माध्यमातून कुठेतरी त्यांचा आवाज दाबला जाईल.
तर हे आंदोलन तुम्ही गांधी पुतळ्याच्या इथे करणार होता, तुम्ही तिथे न करता आज तुम्ही ते आंदोलन करता.
महात्मा गांधींनी अहिंसेचा मार्ग शिकवला होता. आम्हाला तोडफोड करायची नाही, आम्हाला मारामाऱ्या करायची, आम्हाला जाळपोळ करायची नाहीये, आम्हाला अहिंसेच्या मार्गाने त्या ठिकाणी निदर्शन करायचं होतं. पण पोलीस हतबल होते, पोलिसांकडे परवानगी मिळत नव्हती. त्या ठिकाणी पोलिसांनी आम्हाला सांगितलं की बाबा त्या ठिकाणी अशा प्रकारची परवानगी देऊ शकणार नाही, म्हणून मग शेवटी अखेरीस आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उभं राहून हे निदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी आम्ही हा प्रयत्न जो आहे तो यशस्वीरित्या आज करून दाखवतोय. कारण की आम्हाला हे माहिती आहे की आम्ही सत्य आहोत आणि सत्याचा विजय होणार आहे. रोहितदादा पवार यांच्या कंपन्यांचा बारामती ॲग्रोवरती जे काही ईडीची छापेमारी झालेली आहे हे ते आमदार बनल्यानंतर नाही, तर ते आमदार बनायच्या अगोदर या कंपन्या होत्या. त्यामुळे अशा प्रकारच्या किती ईडीच्या कारवाई झाल्या, इन्कम टॅक्स, सीबीआयच्या कारवाई झाल्या, त्याप्रमाणे झाल्या तरी सुद्धा कोणीही त्या ठिकाणी थकणार नाही, थकणार नाहीये.
Thank you. आज मनसे पक्षाला आंदोलन करत आहात.
प्रदेश कार्यालयाबाहेर या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
असं आहे की आज ज्या पद्धतीने बारामती ॲग्रो या कंपनीवरती ईडीची छापेमारी झाली, बारामती ॲग्रो या कंपनीत ईडीची छापेमारी झालेली नाहीये, तुम्ही लक्षात घ्या. ही छापेमारी झालेली आहे शरद पवार साहेबांवरती. कारण बारामती जर ओळखले तर कोणाच्या नावाने ओळखले जाते? शरद पवार साहेबांच्या. कुठेतरी प्रयत्न असा आहे की शरद पवार साहेबांना जायबंदी करायचं, म्हणजे त्यांच्या विचाराने जायबंदी एकदा केलं की या Maharashtra ला सहजपणे जायबंदी करता येतं. Maharashtra तले प्रकल्प गुजरातला होता येतील, Maharashtra तले रोजगार गुजरातला होता येतील, Maharashtra तल्या इतर गोष्टीवरती त्या ठिकाणी नियंत्रण घेता येईल, कंट्रोल घेता येईल आणि सेंट्रलला स्टेटवरती नियंत्रण आणता येईल. पण हा जो त्यांचा जो डाव आहे हा हाणून पडण्याचं काम एकच व्यक्तिमत्व करतं, ते शरद पवार साहेब आहेत. आणि शरद पवार साहेब ही गोष्टी करतायत याचाच कुठेतरी सूड काढायचा म्हणून अशा प्रकारे जयंत पाटील साहेब असतील, अनिल देशमुख साहेब असतील, त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा मग रोहितदादा पवार असतील, यांच्या अशा प्रकारच्या कंपन्यावरती, त्यांच्या आर्थिक त्यांच्या व्यवस्थेवरती अशा प्रकारच्या कारवाई करायच्या. म्हणजे या कारवाईच्या माध्यमातून कुठेतरी त्यांचा आवाज दाबला जाईल.
तर हे आंदोलन तुम्ही गांधी पुतळ्याच्या इथे करणार होता, तुम्ही तिथे न करता आज तुम्ही ते आंदोलन करता.
महात्मा गांधींनी अहिंसेचा मार्ग शिकवला होता. आम्हाला तोडफोड करायची नाही, आम्हाला मारामाऱ्या करायची, आम्हाला जाळपोळ करायची नाहीये, आम्हाला अहिंसेच्या मार्गाने त्या ठिकाणी निदर्शन करायचं होतं. पण पोलीस हतबल होते, पोलिसांकडे परवानगी मिळत नव्हती. त्या ठिकाणी पोलिसांनी आम्हाला सांगितलं की बाबा त्या ठिकाणी अशा प्रकारची परवानगी देऊ शकणार नाही, म्हणून मग शेवटी अखेरीस आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उभं राहून हे निदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी आम्ही हा प्रयत्न जो आहे तो यशस्वीरित्या आज करून दाखवतोय. कारण की आम्हाला हे माहिती आहे की आम्ही सत्य आहोत आणि सत्याचा विजय होणार आहे. रोहितदादा पवार यांच्या कंपन्यांचा बारामती ॲग्रोवरती जे काही ईडीची छापेमारी झालेली आहे, हे ते आमदार बनल्यानंतर नाही, तर ते आमदार बनायच्या अगोदर या कंपन्या होत्या. त्यामुळे अशा प्रकारच्या कितीही ईडीच्या कारवाई झाल्या, इन्कम टॅक्स, सीबीआयच्या कारवाई झाल्या, त्याप्रमाणे झाल्या तरी सुद्धा कोणीही त्या ठिकाणी थकणार नाही, थकणार नाहीये.
Thank you.